ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तेहतीस मावळ लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचाराकरता शिवसेना नेते, युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांची मोटरसायकल रॅली कामोठे खारघर येथे गुरुवारी नऊ मे रोजी दुपारी तीन ते सायंकाळी सात वाजेपर्यंत आयोजित करण्यात आले आहे. या दुचाकी प्रचार रॅलीमध्ये दोनशे चालक दुचाकीसह सहभागी होणार आहेत. वाहतुकीला कोणताही अडथळा न आणता आदर्श आचारसंहितेचे पालन करत रॅलीद्वारे उमेदवाराचा प्रचार करण्यात येणार असल्याची माहिती माजी आमदार बाळाराम पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख शिरीष घरत यांनी दिली.
मावळमध्ये आपण मशाल पेटवणार आहोत, जिल्हा
मावळमध्ये मशाल ही आमची पेटणार याची आम्हाला खात्री आहे, कारण मावळ मतदारसंघामध्ये सर्व शिवसैनिक, काँग्रेसवाले, शेतकरी कामगार पक्ष, राष्ट्रवादी, सर्व पक्षाचे आघाडीतले जे स- पक्ष आहेत आमचे, ते तुटून पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्हाला मराठा संघाने सुद्धा आम्हाला कागदपत्र दिलेलं आहे की आमचा पाठिंबा आहे आणि जाहीर पाठिंबा आहे. त्यामुळे आम्हाला कुठलाच मावळमध्ये आम्ही कमी पडू हे आम्हाला वाटतच नाही. आम्ही दोन पावलं पुढे जाऊ.
तर काय सांगाल, एकूणच या महाविकास आघाडीच्या प्रचारामध्ये काँग्रेसची नेमकी भूमिका आहे, कशा पद्धतीने तुमचे कार्यकर्ते कार्यकर्ते या प्रचारामध्ये झुकलेले आहेत?
पहिल्या दिवसापासून काँग्रेस महाविकास आघाडीतील घटक आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये सत्ता आली त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी अस्तित्वात आली, तेव्हापासून पनवेल आणि उरणमध्ये महाविकास आघाडी आणि ती आजतागायत तशीच अभेद्य आणि एक संघ राहिलेले आहे. त्याच्यामुळं काँग्रेस कुठे राहिली असा प्रश्नच येत नाही. पहिल्या दिवसापासून काँग्रेस हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, शेका पक्ष, शिवसेना, समाजवादी, आम आदमी पार्टी किंवा रिपब्लिकन चळवळीतले जे काही पक्ष आहेत छोटे मोठे, हे सगळे आज एक संघ आहेत. आणि त्याचं आपण पाहिलं तर प्रत्येक सभा असतील, रॅल्या असतील, पत्रकार परिषद असेल, या अशा प्रत्येक ठिकाणी सगळे एक संघ आपल्याला पाहायला मिळालेले आहेत आणि काँग्रेस हा शेवटपर्यंत हा महाविकास आघाडी सोबतच असणार.